आता चहा पिऊया सकाळी सकाळी.
महत्वाचं ऑपरेशन करणार.
चला येऊ का भाऊ?
एकदम मस्त हा.
चला वा, लवकर बरे व्हा.
रिलॅक्स हा.
पटकन.
पप्पा लागणार होता पण वेळेवर पप्पा आले म्हणून.
आज आता पैदल.
आज आता पैदल क्या.
पप्पा कुठे गेले बेटा? ते बाहेर बसेल असेल त्या बाकड्यावर. फोनवर बोलत असतात.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. आज आहे 6 डिसेंबर. आता घड्याळात वाजले आहे 6 वाजून 55 मिनटं. पूर्वा दिदी आता मंदिरात चाललेली आहे. तिची आंघोळ वगैरे झाली, ती फ्रेश होऊन आता मंदिरात चाललेली आहे. आपलं हे आवरत आलेलं आहे. तिचा टिफिन करून ठेवला आहे. आता आपण बाहेरचं झाडून घेऊया ती येईपर्यंत, आणि मग नंतर तिला आलं की चहा बिस्किट देऊन आणि तिला मग बाय बाय करूया. दूध संपलं होतं, ते आता दूध घेऊन आले. दूध देऊन आणि मग जातील.
संपलं तर थोडं कमी आहे, संपूर्ण देत नाही.
नाही ना, तेवढं बरं आहे.
हां, आता मी चाललोय बाहेर म्हणून तुम्हाला धावपळ नको.
ओके, Bye bye.
ठीक आहे, bye bye.
Mister चालले बाहेर. आपला पेपरही आलेला आहे. आता पेपर घेऊ आणि सर्व साफसफाई करून घेऊ आता इकडची बाहेरची. पूर्वा दिदी गेली स्कूलमध्ये,
मनीमाऊ येऊन गेली हा.
मनीमाऊ येऊन गेली. मनीमाऊला आज मिस्टरांनीच दूध वगैरे दिलं आहे.
7 वाजताच हजर झाली.
थोडी सकाळी आज जास्त धावपळच होती. गुड मॉर्निंग सर्वांना
चलो बाय.
आणि बाय बाय तुम्हाला. बाहेर सडा रांगोळी झाली, आता बाहेरचं आवरून आता आपण मध्ये घरात आलेलो आहे. आता दूध तापत ठेवून देऊया एक साईडला. आज पेपर वाचायला काही मिस्टर नाही घरी. चला आपण आता चहा पिऊया सकाळी सकाळी. चहा पिला की थोडं फ्रेश फ्रेश वाटतं. मनीमाऊ येऊन दूध पिऊन गेलेली आहे. आता अजून काही आली नाही, परत येईलच तशी ती. काही दिसत नाही अजून कुठे.
निवडून नाही देणार का रे तू? दोन पुढे पुढे निवडून नाही देणार. नाही तर मग मी निवडून घेतलं असं ना काटा होता.
मेरे तो सेठ तो बराबर हिसाब लेगा ना, किलो के हिसाब से.
बाहेर खोबरं विकायला आले, बघताय सासूबाई, चांगलं असेल तर मग घ्यायचं आहे आपल्याला. त्यांना पाणी देते ते दादांना.
याच्यात काय रे?
दाल
कशाची?
वटले की.
दाखव कशी.
या एक गाडी कोणत्या कंपनीची का?
कोणते झोपले नाही का? झोपून घ्या ना थोडेसे. नाही झोप नाही.
बाबांचं जेवण झालं आहे, गोळ्या औषधही झालेले आहे. आता वाजले आहे 1:45. पूर्वा दिदी येईल आता. आज तिचे पप्पा बाहेर गेलेले, त्याच्यामुळे तिला आज पायी पायीच यावं लागणार आहे. आजी गेली तसं पुढे थोडंसं पुढे जाऊन आणि मग त्या घेऊन येतील. आता पूर्वा दिदी येईलच, मग आल्यावर जेवण वगैरे होईल. बाकीचे आजी बाबांचे जेवण झालेले, घरातले सर्व कामं आवरले. आजी बाबांचं जेवण झाले, बाबांनी गोळ्याही घेतल्या, आता आराम करतील ते थोडा वेळ. आणि आता पूर्वा दिदी येईल आणि मग आपण छान छान जेवण करूया. आज पूर्वाचे पप्पा बाहेर गेलेले, त्याच्यामुळे दादूलाही पायी पायी जावं लागलं. आणि आता पूर्वा दिदीही आता वॉक वॉक करत येते. आजी गेल्या थोड्या पुढे आणि मग त्या घेऊन येतील तिला. अजून काय आलेली नाही, वाट बघते मी तिची. तर घड्याळात 1:45 वाजलेले, भरपूर वेळ होऊन जातो तिला यायला. मग आल्यावर नंतर आता जेवण वगैरे करेल, थोडाफार आराम करेल. आता थोडंसं जेवण झाल्यानंतर थोडा वेळ वाटलंच तर आज जरा फ्री आहे तर थोडा आराम करू आम्ही सर्वच. आली बघा, हे बघा आली आपली पूर्वा दिदी. आज पायी पाय यायला लागले तर बघा कशी थकलेला चेहरा दिसतो लगेच. पायी पायी यायला लागलं त्याच्यामुळे थकवा आला आहे. रोज गाडीवर मजा येते. आता जेवण करायचं आहे. जेवायमध्ये आहे पोळी, भात आणि कोबी आणि बटाटा बनवला आहे आणि मिरच्या फ्राय केलेल्या आहे, ॲपल. आता पूर्वा दिदी जेवते आता. मग आता महिना झाला तसं तेच.
महिना झाला ना.
आणि मग खाणं पिणं थोडं.
झालं का तिथं?
हो, बॉल चेंज केलाय इथलं हे का?
अरे वा वा. आणि इकडे फ्रॅक्चर आहे खाली
हो, आपल्या नाही ते ना मुवमेंट होऊ नये म्हणून बहुतेक.
म्हणून हा स्टॉप म्हणून ठेवलं होतं.
हो, त्याला
ते हलवलं.
ॲक्च्युली वजन होतं ॲक्च्युली पाठीमागच्या या बॉल जवळच हे झालं.
वजन होतं. हो, दवाखान्यात आपण गेलो.
अरे रे. नाही, आता काही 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 विषयच नाही आता.
आता हात घ्या आणि बोला त्यांच्याशी.
हा घ्या आता काढून शूटिंग मस्तपैकी. ओके, चालू आहे ना मस्त.
काय नाही, व्यवस्थित बरे व्हा लवकर.
हा, आता फिरायला मस्तपैकी सुरुवात करायची आता.
असं कोणी कोणी येत राहतं मग त्यांना थोडं फ्रेश वाटतं.
होऊन जाईल आता महिना 15 दिवसात.
सुक्याण्याचे पाहुणे आले, फौजीने तिकडं पाहिलं म्हणे. अरे यार, गुलाब मामा ते आले, मी मोबाईलला दिसलो म्हणे आम्हाला.
हा, मग आता हे पण दिसल ना लगेच.
दिसायला लागलं.
मग त्यांना समजेल कोण आलं कोण नाही.
नाही, सगळे सुभाष काका ते बी आहे, आत्या बी, ते सगळ्यांचे व्हिडिओ आहेत.
येऊन गेले का? हा, बरोबर.
मग आठवण.
आठवण राहते ना मग. नाही, चांगलं आहे. नाही, ते होऊन गेलं महत्वाचं ऑपरेशन चांगलं झालं एकदम मस्त.
चला येऊ का भाऊ? हा चला व्हा लवकर बरे व्हा.
हा, रिलॅक्स.
हा पटकन इंडिया फिरायला लागाल व्यवस्थित.
हा, आरामशीर.
हा काही नाही, व्यवस्थित होऊन जाईल पटकन, लवकर बरे व्हा. चालेल चालेल.
परत नाशिकला या पळत हिंडायला.
हा मग फिरतानाच मग भरपूर फिरत राहता.
हा, त्यांना त्यांना म्हणलं
मामाच्या मुलीचा.
काही चहा प्यायला काही खायला जायचंय ना मग लवकर.
त्यांना आता काही नाही, बेरिंग बुशिंग सगळ्या बदललेली आहे आता, अडचण.
येतो ना मग, येतो ना.
आता अजून पळतील,
आता परत टायर चांगले झाले का बरोबर फिरतील ते.
टायर ओके झाले आता. आता गाडी अशी पळल,
आता जास्त पळतील मग.
मस्त फिरतील ते.
आता डायरेक्ट गाडी पळत राहील, विषय नाही आता.
नाही, काही नाही, व्यवस्थित लवकर बरे व्हा,
डॉक्टर बोलले होते
नाही, होईल
लवकर या.
ना अजून पहिल्यापेक्षा बेटर
डॉक्टर बोलले थोडा उशीर लागल.
नाही
होणार आहे
बेटर होईल आता.
नाही, होईल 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 होईल.
आधी पेशंट आहे म्हणून थोडा उशीर लागल.
उशीर
आणि आता ते काय, आता ताणच नाही राहिला, सगळं नवीनच झालं, आयटमच नवीन झाला, पार्टच नवीन झाला.
आता काय बाई, सगळ्याला तोंड द्यावं लागत, काय करावं आता.
नाही नाही.
थोडासा अवकाश लागेल. या परत आले. हा इकडे आले तर या. Bye bye.
त्यांना म्हणलं आता बेरिंग बुशिंग बदल, आता घाबरायचं सुटायला हसायला लागले लगेच हसू.
आता एकदम पटपट चालायचं मग. त्यांना असं कोणी कोणी आलं का अजून फ्रेश वाटतं मग.
मी रिटायर झाला का हाय जोडी म्हणलं मग
हा हा, मग आहे जोडी फिरायला.
मग काय.
येऊ का?
हो चाल.
हे बाय, मी का बरं एकटा?
आता घड्याळात वाजले आहे 5. प्रतीकचे पप्पा गेले त्याला घ्यायला. सकाळच्या वेळेत नव्हते तर मग तो मित्राच्या वडिलांबरोबर गेलेला स्कूलमध्ये. आणि पूर्वा दिदी येताना आपली पायी पाय आलेली, जाताना त्यांनी सोडून दिलं होतं. आपल्याकडे पाहुणे आले होते, म्हणजे सासऱ्यांची मामाची मुलगी आणि मावस भाऊ, म्हणजे त्यांचं आत्या मामाचंच नातं. त्या पाहुणे आलेले होते, ते गेले. आता त्यांना बाय बाय केलं आणि पूर्वाचे पप्पा मग प्रतीकला घ्यायला गेले. आता आपला दादू येईल आता लगेच.
भगवान ने मुंह किस लिए दिया है?
दादू दादू आलाय आपल्या स्कूलमधनं. पायी पायी यावं लागणार होता पण वेळेवर पप्पा आले म्हणून.
आ जाता पैदल.
आ जाता पैदल क्या. तेच म्हटलं, तू जर आता टाकेपर्यंत थांबली नाही ना तुला देतच जाणार नाही. थांब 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 थांब, नका थांब. सकाळी येऊन पिऊन गेलाय. दुपारी पण आली ती, दुपारी पण थोडं टाकलं. परत 3 वेळेला येते ती, सकाळ दुपार संध्याकाळचे डोस घ्यायला. नंतर शोधली मी बरेच इकडे तिकडे, काही दिसली नाही. नजर पाय कोणतरी आहे वाटतं तिकडे. गॅस वगैरे क्लीन करून घेतलाय. आता गॅस ओटाई पुसून घेऊ. भांडे झाले आपले घासून, सर्वांचे जेवण झाले छान छान, पेशंटचंही जेवण झालेलं आहे आणि गोळ्या वगैरे घेतले, ते आता आराम करतील. आपण आता फिरायला जाऊ. जेवणामध्ये छान छान यांनी मांडे आणलेले होते आणि दूध होतं मस्त, मांडे दूध आणि गिलक्याची रशाची भाजी केलेली होती आणि ज्वारीच्या भाकरी, ठेचा, पापड, लोणचं, असं छान छान जेवण झालं सर्वांचंच. आता सर्वेच सासूबाई बाहेर चक्कर मारताय, आम्ही थोडंसं फिरायला जाऊया आणि बाबा आराम करताय. असं काहीसं दिवसभराचं धावपळीचं सध्याचं रुटीन चालू आहे. तुम्हाला माझे असे डेली रुटीनचे व्हिडिओ जर आवडत असतील तर मला कमेंटमध्ये तसं सांगा, म्हणजे मग मी त्याप्रमाणे कंटिन्यू ठेवल हे जे डेली रुटीनचे व्हिडिओ आहे ते. असं दिवसभर शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. घड्याळात वाजलेले आहे 9:30. आज जरा लवकर आवरलं आहे आणि बाबा आता झोपतील, झोपून घ्या. आणि आम्ही आता चाललो आहे फिरायला, तर चला चला फिरायला जाऊया आपण आता. Bye bye. अजून
मग पप्पा कुठे गेले बेटा? ते बाहेर बसेल असतात का बाकडा फोनवर बोलत असतात.